राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार आपल्यासोबत आहेत. दादा, खरं तर आज पहाटेपासूनच तुम्ही पाहणी दौरा करताय. कधी भूतो न भविष्यती अशी परिस्थिती यावी अशा पद्धतीची परिस्थिती आहे. प्रचंड हानी झालेली आहे. आपण काय पाहिलंय नुकतं आणि कशा पद्धतीचं लोकांनी आपल्यापर्यंत गाऱ्हाणं मांडलंय?
आज सकाळी करमाळा तालुक्यात सोलापूर जिल्ह्यातनं मी सुरुवात केली आणि करमाळा नंतर माढा, नंतर मोहोळ, नंतर मग तुळजापूर, भूम, परांडा अशा पद्धतीनं मी हा दौरा करण्याचा प्रयत्न केला. प्रचंड नुकसान झालंय. प्रचंड म्हणजे नदीकाठ, ओढे, नाले, चाऱ्या ह्या जे बाजूला असणाऱ्या जमिनी, याला कारण काय तर काही बाबतीमध्ये ओढे नाले हे पूर्वीच्या तुलनेमध्ये लहान लहान होत गेले, ते कारण आहे. नद्या देखील त्या पद्धतीनं काही काही ठिकाणी नद्यांनी पात्र बदलले, त्यांचा प्रवास बदलला, अशाही प्रकारे परिस्थिती पाहायला आपल्याला मिळाली. आणि दुसरी गोष्ट, हवामान खात्याने असं सांगितलंय ह्या आठवड्यात पुन्हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः 27, 28, 29, 30 हे 3-4 दिवस फार धोक्याचे असू शकतात किंवा अतिवृष्टी होऊ शकते. त्याच्यावर ती पण काळजी सर्वांनाच घ्यावी लागेल, सरकार म्हणून आम्हाला घ्यावी लागेल. आता उद्यापासून आपण पंचनामे करू. पंचनामे आम्ही सांगितलेलं आहे की जे काही पावसामुळे नुकसान झालेलं आहे ते नुकसान झालेल्या नुकसानाच्या करता सगळ्या पंचनाम्याचं तुम्ही व्यवस्थितपणे काम करा. हे जे काही संकट आलेलं आहे त्या संकटातनं आपल्या जनतेला बाहेर काढण्याच्या करता फील्डवर जाऊन जे काही बांधावर जाऊन बघावं लागतं, करावं लागतं, ते सगळं काम आज केलेलं आहे.
कॅमेरा पर्सन युक्काजीसह आफताब शेख, ABP माझा, धाराशिव.